Amalner येथील मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे स्पर्धा परीक्षार्थींना डिजिटल स्क्रीन भेट. ज्येष्ठ नाट्यकर्मी शंभू पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्वरित अद्ययावत ज्ञान अवगत व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून येथील धार्मिकतेबरोबर सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे पूज्य साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा केंद्रास 1,11,000 रुपयांचा भव्य डिजिटल स्क्रीन भेट देण्यात आला. या स्क्रीनचे उद्घाटन जळगावच्या परिवर्तन संस्थेचे ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालयाचे अध्यक्ष दिलीप सोनवणे, चिटणीस प्रकाश वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर महाले म्हणाले की, मंगळग्रह सेवा संस्था ही केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण, कृषी आदी क्षेत्रातही जोमदार कार्य करत आहे. खानदेशातील विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान झटपट मिळावे, त्यांच्या स्पर्धा परीक्षेतील टक्का अधिकाधिक वाढावा यासाठी डिजिटल स्क्रीन भेट दिला आहे. भविष्यातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेतर्फे निरंतर मदत करण्यात येईल. स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शक विजयसिंह पवार सर व श्री सोनवणे यांनी मनोगतातून त्यांच्या एकूणच कार्याचा लेखाजोखा मांडला.
या संस्थेच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे. अनेक संस्थेतले पदाधिकारी इथे आहेत. एखादी संस्था ज्यावेळेला मोठी होते, पुढे जाते, त्याचं सगळ्यात मोठं गमक मी नेहमी परमेश्वराला देतो, ते यश परमेश्वराचं असतं. पण नंबर 2 जे आहे ते युनिटीला असतं. ज्या संस्थेमध्ये शकाट षडयंत्र असतात ती संस्था कधी पुढे जात नाही, आणि ज्या संस्थेमध्ये युनिटी असते ती संस्था काय.
मंगळग्रह सेवा संस्थेचा त्यांनी ऋणनिर्देश केला. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर महाले, उपाध्यक्ष SN Patil, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त DA Sonawane, Prakash Mekha यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन विजयसिंह पवार यांनी केले.